शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी आणि त्यांचा आर्थिक भार कमी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी 2019 रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटी यंत्रणेद्वारे 3 हप्त्यांमध्ये वार्षिक 6,000 रुपये त्यांच्या खात्यात वर्ग केले जातात. पीएम किसान योजनेसाठीची पात्रता काय, लाभार्थी स्थिती आणि यादी कशी तपासतात, 17वा हप्ता कधी मिळणार या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पीएम किसान योजनेची पात्रता लहान आणि सीमांत शेतकरी ज्यांच्याकडे लागवडीयोग्य जमीन आहे, तसेच संबंधित राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या जमिनीच्या नोंदीमध्ये जमीन धारणेची नोंद असणे आवश्यक. शेतकरी कुटुंबातील व्यक्ती पती, पत्नी आणि अल्पवयीन मुले अशी व्याख्या केली जाते. ज्या शेतकऱ्यांचे एकत्रित कुटुंब उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी आहे असे शेतकरी या योजनेस पात्र आहेत. आर्थिक मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांकडे सक्रिय बँक खाते असणे आवश्यक. अशी तपासा लाभार्थी स्थिती. सर्वात आधी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. येथे सर्वप्रथम होमपेजवर उपलब्ध असलेल्या तुमची स्थिती जाणून घ्या या पर्यायावर तुम्हाला क्लिक करावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, कॅप्चा कोड आणि OTP प्रविष्ट करायचा आहे. ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुमची लाभार्थी स्थिती दिसेल. अशी तपासा लाभार्थ्यांची यादी. पीएम किसान या अधिकृत संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर मुखपृष्ठावरील शेतकरी कॉर्नर विभागात लाभार्थी यादी या पर्यायावर क्लिक करा. यानंतर येथे काही पर्याय दिले जातील. यात तुम्हाला राज्य, जिल्हा, तपशील ब्लॉक आणि गाव निवडावे लागेल. ही माहिती भरल्यानंतर अहवाल मिळवा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला निवडलेल्या गावासाठी लाभार्थ्यांची यादी प्रदर्शित केली जाईल. या यादीमध्ये तुमचे नाव समाविष्ट आहे का हे तुम्ही तपासू शकता. या यादीत तुमचे नाव नसल्यास तुम्ही पीएम किसान हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधू शकता. कधी जमा होणार पीएम किसानचा 17वा हप्ता? देशभरातील लाभार्थी पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. या हप्त्याची तारीख जून किंवा जुलै 2024 मध्ये जाहीर केली जाण्याची अपेक्षा आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी AGROWORLD चॅनलला सबस्क्राईब करा.